हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण चाललेलो आहोत खिडकाळी गावामध्ये, एका जिमचं ओपनिंग आहे. तर चला मग आपण निघूया पटापट. आता सगळ्यांना माहीत आहे, हेल्थ हवी असेल तर जिम पण महत्त्वाची आहे, कारण आपल्या वयोमानानुसार जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही बदल करायचा असेल तर आपल्याला फिट राहणं खूप गरजेचं आहे. तर अशाच एका जिमच्या ओपनिंगसाठी आपण जातो आहे खिडकाळी गावामध्ये आणि ह्या जिमचं नाव आहे तर माहिरा फिटनेस. या जिममध्ये आपण चाललेलो आहोत ओपनिंगसाठी. यांची न्यू आहे ही जिम. तर मग चला आपण पटापट जाऊया, बघूया आपल्यासोबत अजून कोण कोण असणार आहे ते आणि बघूया तिथली जिम कशी आहे ते. तर आम्ही इकडे निघालेलो आहोत आणि ते ट्रॉफिक आहे लोढामध्ये. तर चला निघूया आपण. इकडे सोबत आहेत माझे मिस्टर आणि आता आपण निघूया. तर अशा पद्धतीने मस्त की आपण पोहोचलेलो आहोत खिडकाळी गावामध्ये. तर ही गावाची कमानी आहे. तर आपण आता जाऊयात आतमध्ये. ब्लॉग बनव.
हो रंजिता, ये ना जेवायला. तर जेवण वगैरे करून झालेलं आहे आपला मस्तपैकी. तर आता आपण ज्यांची जिम आहे त्यांच्याशी थोडंफार बोलूया, चर्चा करूया की कशी त्यांना कल्पना सुचली. ते त्यांकडे जाऊया ना आपण.
हो.
त्यांना विचारू आपण त्यांना कशी काय कल्पना सुचली आणि गावामध्ये जिम उभारणं एक चांगली गोष्ट आहे.
हो, खरंच खरंच गावकऱ्यांसाठी खूपच म्हणजे स्पेशल आहे, कारण की एवढ्या जवळ आणि एवढ्या आतमध्ये एवढी मोठी रिस्क घेणं म्हणजे खूपच हे आहे. पण तिची आवड होती, तिच्या मिस्टरांची पण. सो तिने एवढं मोठं हे सगळ्या गावकऱ्यांसाठी सरप्राईज.
चल मग त्यांना विचारूया आपण.
चल.
आणि महिलांसाठी स्पेशल म्हणजे त्यांच्या हेल्थ फिटनेससाठी आम्ही
तर ही जिम त्यांनी ओपन केलेली आहे ती पौर्णिमाताई आणि हेमंत दादा. तर आपण विचारूया, एखाद्या गावामध्ये जर जिम खोलणं ही पण खूप खूप मोठी गोष्ट आहे आणि ती संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
आम्ही विचार केला होता की इथे लेडीजसाठी म्हणजे फिटनेस काही नाही आहे आणि आपले तरुणही म्हणजे खूप लांब जात आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही कल्पना सुचली की आपल्या गावातली लोकं कुठे बाहेर न जाता मस्त आपल्या इकडे खूप छान व्हेरायटीज आणि खूप फॅसिलिटीज आहेत. सो ही आम्हाला म्हणजे एक फिटनेस हवा आहे गावाच्या लोकांसाठी.
आणि आजकाल तरुणांना आणि आपल्याला जीवनामध्ये आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे फिटनेस. जर आपण फिट असू तर कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला जाता येतं आणि खूप तर आता आपण या दादासोबत बोलूया, कारण की त्यांची बॉडी बघून तुम्ही बघू शकता की जिममध्ये असं माणूस असणं फार आवश्यक असतं. आप क्या बोलोगे?
मैं फिटनेस को लेके बहुत अच्छा सोचता हूँ, क्योंकि मैं 8 से 10 साल फिटनेस ट्रेनर हूँ और ओवरऑल चैम्पियन महाराष्ट्र भी जीता हूँ।
मैं फिटनेस को लेके सबको यही मैसेज देना चाहता हूँ कि आप लोग फिटनेस पे थोड़ा ध्यान दीजिए। और मेरा ये दोस्त का जिम है और यहाँ पे ये गांव में एक भी जिम ऐसा नहीं था। गांव वाले बहुत दूर जिम जाते थे, दूर की वजह से डेली रूटीन उनका नहीं हो पाता था जिम का। इसलिए मैं उसको बोला और उन्होंने भी मुझे बोला कि जमाल भाई हम लोग जिम डालते हैं करके। तो हम लोग ऐसे ही बोले कि ठीक है डालते हैं। तो मैं उसको सपोर्ट किया, वो भी बहुत सपोर्ट किया और एक मोटिवेशन के साथ हम लोग ये जिम को रेडी किए, तैयार किए गांव वाले के लिए कि गांव में जिम होगा तो एक यहाँ से चैंपियन तैयार होगा। मतलब एक शुरुआत कहाँ से होती है, छोटे से होती है। आज यहाँ पे छोटे बच्चे देखेंगे कि नहीं हमारे गांव में जिम है, तो वो नशे की तरफ नहीं जाएंगे। वो एक अच्छा मैसेज जाएगा गांव वालों को, एक दूसरे गांव वालों को भी दूसरा मैसेज जाएगा क्योंकि हमारे गांव में जिम है, जिम है तो मतलब एक नाम होगा हमारे गांव का। और जो बच्चा यहाँ से रेडी होगा, एक्सरसाइज करेगा और एक्सरसाइज के थ्रू अपने फिटनेस को वो आगे बढ़ाएगा। आगे मतलब खाली जिम से ही मतलब बॉडी बिल्डिंग में नहीं जाता है कोई। फिटनेस आपको फुटबॉल में भी इसकी फिटनेस की ज़रूरत है, या तो आप आर्मी ज्वाइनिंग कीजिए उसमें भी फिटनेस की ज़रूरत है आपको, या आप पुलिस में भर्ती जाइए उसमें भी फिटनेस की ज़रूरत है। बट आप मोटिवेशन मतलब आप जिम में आएंगे तो आप 100% मतलब आपको मोटिवेशन मिलेगा। और जो बाहर 18 साल 19 साल के बच्चों को मैं देख रहा हूँ आजकल, जो भी बाहर से मैसेज मिलते हैं मुझे कि सर आप ये आजकल ये नशे चल रहा है, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं, तो मैं सब लोगों को मतलब जो बच्चे हैं जो जिम आना चाह रहे हैं, आप जिम आइए, भले जिम मत आइए बट आप फिटनेस पे ध्यान दीजिए। मतलब वॉकिंग हो या आप घर पे होम वर्कआउट करते हो या आप कोई भी फिटनेस के रिलेटिव काम करते हो, मतलब आप फिट रहिए, हेल्थी रहिए। मेरा यही मैसेज है आप सबको।
Thank you. म्हणजे तुम्ही जिमला जा नाही तर घरी राहा, पण व्यायाम करा, ते जरुरीचं आहे. तर दादा तुम्ही काय बोलाल?
या दादा, या दादा या.
या लवकर. तर आर्मीवाल्यांकडे खूप सारा स्टॉक असतो, तर दादांकडे थोडासा आपण जाणून घेऊया.
आज दादांनी जी आपल्यासाठी जी जिम ओपन केलेली आहे, तर सर्व तरुणांनी फायदा घ्यायला हवा. तुमचं शरीर असेल तर तुम्ही सर्व काही करू शकता, नाहीतर काहीच करू शकत नाही.
दादा खूप मोठे आहेत, त्यांचं सांगावं तेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमीच आहे, कारण की कारगिल विषय ना त्याच्यामध्ये दादा होते. आणि त्याच्यानंतर आता जी आपली चळवळ चालू आहे, विश्व हिंदू चळवळ, माहिती नसेल कोणाला, कारण की एखादा खूप मोठं ध्येय असतं त्याच्यामध्ये बाकी सगळेजण दिसतात, पण आर्मीतली लोक फुल सपोर्टिव्ह असतात त्यांना आणि ती लोक पाठीमागे असतात.
बाकी रंजिताताई अजून सांगेल दादांविषयी.
नाही, खरंच खूप दादा म्हणजे आपल्या एक तर आपल्या आगरी कोळी समाजासाठी एक गौरव आहे, आपला सन्मान आहे की आपला आगरी कोळी समाज आज एवढा म्हणजे एवढे म्हणजे त्यांचं आपण कौतुक सांगू पण नाही शकत. वर्ल्डमध्ये त्यांचे रेकॉर्ड आहेत ते तीन कोणी तोडू शकत नाही आणि आपल्यासाठी तर खरंच खूप सन्मानाची गोष्ट आहे की आपला आगरी कोळी माणूस एवढा मोठा आहे. खरंच दादा, तुम्ही इथे आल्याबद्दल खरंच माझं मनापासून धन्यवाद.
त्यात एक सांगायची गोष्ट म्हणजे आता मी खिडकाळी गावातली मुलं बघते तर लोढामध्ये खूप सारी मुलं जवळजवळ नाही तरी माझ्या ओळखीतली तरी 25 जण तरी जिमला बाहेर जातात आणि ॲज अ ट्रेनर म्हणून ह्या गावातलीच मुलं आहेत, कारण की मी स्वतः जिमला होते तेव्हा मी बघितलेलं आहे की त्यांचीच लोक आम्हाला ट्रेन करत होते. तर मला तरी वाटत नाही की दादांचा हा प्लॅन कुठेतरी अनसक्सेस होण्यासारखा आहे. तो सक्सेसफुलच होईल, कारण की त्यांच्या गावातली लोक त्यांना खूप मेहनत मेहनत करतील आणि पुढे नेतील दादांना. दादा फक्त तुम्ही जा आणि त्या ट्रेनर लोकांशी बोला, ते इकडे येतीलच असं मला तरी वाटतं.
माहिरा.
ही माहिरा.
नमस्कार, welcome to माहिरा फिटनेस. तर आज आम्ही आलेलो आहोत माहिरा फिटनेसमध्ये आणि ही जिम आहे खास म्हणजे महिलांसाठी. तर ताई, आपल्या महिलांसाठी तू काय सांगू इच्छिते?
नमस्कार, माझं नाव पौर्णिमा आहे, माहिरा फिटनेस. मी हे सांगत आहे की मुलींसाठी म्हणजे महिलांसाठी आणि मुलींसाठी माझ्या म्हणजे माझा मी एक्सपिरियन्स सांगते का मी गावाच्या बाहेर जाऊ शकत नाही आहे. सो मी असं म्हणजे ठरवलं की म्हणजे महिलांसाठी आपण गावात काहीतरी म्हणजे नवीन जणूकरून म्हणजे महिलांना जिमचा एक फील आणि फिटनेससाठी त्यांना म्हणजे खूप गरज आहे आणि मला सुद्धा ही गरज आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं होतं की छोटीशी जिम ओपन करायची, बट आम्हाला असं नाही म्हणजे सर्वांसाठी एक असे म्हणजे मोठा बिग प्लॅन केला आणि इथे महिलांसाठी आम्ही स्पेशल टायमिंगसुद्धा ठेवलेला आहे, जसं की 12 ते संध्याकाळी 4:30पर्यंत या खिडकाळी गावामध्ये महिलांसाठी स्पेशल टाईम दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपली एकदम प्रोफेशनल ट्रेनर आहे, लेडीज ट्रेनर आहे.
तर या संधीचा जर तुम्हाला सगळ्यांना फायदा घ्यायचा असेल तर खरंच गावातल्या महिला बाहेर जात नाही आणि त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती ताईने केलेली आहे आणि मला तर खूप आवडलेलं आहे. जर तुम्हालाही या जिममध्ये यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खास ऑफर म्हणजे
आणि आजपासून घेऊन तर पुढच्या महिन्याच्या 5 तारखेपर्यंत आपली ऑफर असणार आणि एकदम म्हणजे बिग ऑफर असणार. सो तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि ऑफरचा एकदम मस्त फायदा घ्या.
तर अजून आपल्याकडे काय काय फॅसिलिटी आहेत त्या आपण ताईकडे जाऊया. तर ताई, या जिम व्यतिरिक्त अजून काय काय फॅसिलिटीज तुमच्या जिममध्ये आहेत?
आपल्याकडे आहे ना या थोड्याच दिवसामध्ये आपल्याकडे मसाज सेंटर सुद्धा ओपन होणार आहे आणि त्याच्यामध्ये स्टीम सेंटर सुद्धा ओपन होणार आहे. आणि आपल्याकडे अशा कुठल्याही मशिनरी नाही आहे, सर्व मशिनी अवेलेबल आहेत आणि ट्रेनर सुद्धा खूप छान आहेत आपल्या आणि बॉईज ट्रेनर पण खूप छान आहेत. तर तुम्ही नक्की हा संधीचा फायदा घ्या. या 5 तारखेपर्यंत आपली नेक्स्ट वीक 5 तारखेपर्यंत आपली ऑफर असणार आहे. सो धन्यवाद.
आणि त्याचसोबत आपल्याकडे अजून एक ताईने सांगितलं की त्या आठवड्यातून एकदा योगा क्लासेस,
ये म्हणजे एक आठवडा सोडून आपल्याकडे मेडिटेशन असणार. आणि याचा म्हणजे मला असं वाटतं की आज सर्व लेडीजने, सर्व जेंट्सने खूप म्हणजे फायदा घेतला पाहिजे.
फायदा घ्यायला
बस इतकंच.
स्पेशल मायरासाठी जिम आम्ही ओपन केले.
पाहिजे.
आमची मायरा बघा कशी, मायरा फिटनेस, मायरा बघा आमची कशी धष्टपुष्ट.
मायरा फिटनेस. हा,
तर माझी अशी इच्छा आहे की सगळ्या मुली अशा धष्टपुष्ट व्हाव्या, म्हणून मायरा जिम मध्ये नक्की याव्या.
Okay Myra, bye.
Thank you.
तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, खूप मस्त वाटलं या जिममध्ये येऊन आणि खूप साऱ्या फॅसिलिटी आपण जाणून घेतलेल्या आहेत. तर परत आपण येऊया, पण आता मम्मीला दाखवायची मला राहिले ते दाखवते. हा या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. अजून रंजिता काय बोलशील तू?
खूप छान, खरंच खूप मस्त वाटलं आणि धन्यवाद तू इथे आल्याबद्दल, खरंच मनापासून धन्यवाद.
आणि असं सपोर्ट करत राहा
आणि दादाचे पण धन्यवाद, भाऊंचे तर सगळ्यात जास्त धन्यवाद.
मला. झाले आभार प्रदर्शन. तर असंच चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स तुम्ही जाणून घ्या. तोपर्यंत बाय.